म्हशीचं दूध.
जे म्हशीचे गोठे आहेत मुंबईमध्ये, तिथं मी माहिती घेतली, तुम्हाला आत जाऊ दिलं जात नाही, ते बाहेर आणून दूध देतात आणि किती बी गिरायक आलं तर तिथं दूध निघतंय. कसं काय? हे सगळे असे प्रकार आहेत. शेतकऱ्यांच्या दुधाला दर मिळाला पाहिजे म्हणून ही भेसळ थांबली पाहिजे. आता लोक आमच्यावरती टीका पण करतील, हे कशाला तुम्ही सांगितलं, मग आमच्या दुधाचं असं. अरे पण लोक मरायला लागली ना. मुंबईमध्ये राहणारी लोक रात्रंदिवस कष्ट करतात, पुण्यात राहणारी, नागपूरला राहणारी, ते रात्रंदिवस मेहनत घेऊन बारक्या बारक्या बाळांना दूध घेऊन पाजतात, घरातल्या सगळ्यांसाठी दूध घेतात. त्यांनी कॅन्सर कशामुळे वाढला? हा सगळं हे रोग कशामुळे वाढले? हे सगळे केमिकल जे आपण कधीच घेऊ शकत नाही असे केमिकल दुधात वापर-
अरे पोडियमवर घेऊ दे, पोडियमवर या सर, पोडियमवर या सर, चला पोडियमवर या सर, सर पोडियमवर, सर पोडियमवर, पोडियमवर, अरे पोडियमवर घ्या, अरे पोडियमवर या रे. भाऊ पोडियमवर येऊ द्या, भाऊ पोडियमवर या, भाऊ पोडियम.
म्हैशीचं दूध ऐंशी ते नव्वद लाख लिटर तयार होतं. गाईचं दूध सर्वसाधारणपणे एक कोटी पंचवीस लाखापर्यंत तयार होतं. आणि राज्याचं पॅकिंग जर दुधाचं बघितलं तर ते सत्तर लाखाच्या.